लोकवर्गणीतून स्थानिक नागरिकांनी पुलाचे खड्डे बुजवले, याकडे अधिकारी व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, स्थानिकांचा आरोप. तक निवेदन, तक्रार, प्रशासनासह लोकप्रतिनिधींचे पुलाच्या दुरावस्थेमुळे होणाऱ्या नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याने अखेरीस स्थानिक गावकऱ्यांनी लोकवर्गणी गोळा करून खड्डे बुजवलेल्या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले असून प्रवास करणं कठीण झालंय. खड्ड्यामुळे अपघात वाढल्यात. हा मार्ग अनेक गावांना जोडणारा प्रमुख मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्यावर रात्रंदिवस अनेक वाहनांची वर्दळ असते. मात्र अनेक महिन्यापासून रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष झाल्याने आज घडीला रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता हे शोधण्याची वेळ आली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ककाणे ते खेडगाव सार्वजनिक बांधकाम खात्याने बांधलेल्या रस्त्यावरील पुलास मोठे भगदाड पडले होते. मात्र संबंधित विभागाकडे तक्रार करून देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. शेवटी स्थानिक नागरिकांनी लोकवर्गणी जमा करून तात्पुरते खड्डे बुजवले. याबाबत स्थानिक आमदारांना व अधिकाऱ्यांना तोंडी व निवेदन देऊन लेखी देऊन देखील दुर्लक्ष. या पुलाच्या दुरावस्थेमुळे वीस गावातील शाळकरी मुलांना पायपीट करून घरी जावं लागत असून शेतमालाच्या वाहतुकीसाठी गैरसोय होत असल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हा पूल अत्यंत धोकादायक झाला असून कुठल्याही क्षणी अपघात होण्याची शक्यता आहे. या पुलासंदर्भात तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी वर्गणी करून सिमेंट, खडी, वाळू टाकून भगदाड बुजवले.